तर आजच्या प्रेरणा कार्यशाळेचे अध्यक्ष मार्गदर्शक आदरणीय Suhas Gade साहेब, आपणास विनंती की आपण या ठिकाणी कार्यशाळेला अध्यक्षपद संबोधन करावं.
आपण सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी प्रकल्प अधिकारी रणजित यादव साहेब, त्यासोबतच माझे सर्व जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी, डायटचे प्राचार्य आणि समोर उपस्थित असलेले शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक. आपण जसं सुरुवातीला नमूद केलं की आपला मूळचा हेतू हा होता की शिक्षण, गडचिरोली जिल्ह्याचं शिक्षण म्हणून आपल्याला काही साधक बाधक चर्चा करून यातून कशा प्रकारे आपल्याला भविष्यातील वाटचाल ठरवायची आहे यासाठी आपला हा एक प्रयत्न होता. आणि मी सर्व आयोजकांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आजच्या या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये ह्युमन ब्रेनची जेव्हा आपण पाहिलं तर अटेन्शनचे किती प्रकारे म्हणजे अटेन्शन राहू शकतं, तर एक फोकस्ड अटेन्शन असतं, सस्टेन्ड अटेन्शन असतं, अल्टरनेटिव्ह अटेन्शन असतं. तर फोकस्ड अटेन्शन असं असतं की जवळपास तुम्ही एक 8 ते 10 सेकंद फक्त एखाद्या गोष्टीवर लक्ष ठेवू शकता. सस्टेन्ड अटेन्शन असतं, तुम्ही 20 ते 25 मिनटं तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवू शकता. आता आपण सकाळी 11ला सुरू केलं आहे, आता संध्याकाळचे 6 वाजले, तर आपल्या सर्वांचं अटेन्शन किती आहे? तर कारण ते आपल्या ब्रेन, आपण रोबोट्स नाही आहोत, पण तरी आपण एवढ्या वेळ इथे बसून बरीच चर्चा झाली, विचारमंथन झालं, बऱ्याच जणांनी त्यांच्या जेन्युइन विषय इथे रेज केले आणि त्याच्यातून बऱ्याच मार्ग देखील निघाले. म्हणजे अनुभवातून आपण सगळ्यांच्या काही शिकत चालत असतो, तर त्यातून बरेच मार्ग देखील निघतात. आता आपल्या जिल्ह्यामध्ये जेव्हा आपण अतिदुर्गम भागात वगैरे जातो त्यावेळी आपल्याला ह्या आता जे बेसिक FNL असेल किंवा FLN म्हणू आपण ते, किंवा वाचन असेल, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आपण ते म्हणतो, त्यामध्ये आपली मुलं खूप मागे पडतात आणि जवळपास सगळेच रिपोर्ट आहेत. आता जरी आपण म्हणतो आपली बेंचमार्किंग परत करायची आहे, ती व्यवस्थित झाली पाहिजे, ठीक आहे, पण जो डेटा आलाय तो पण एकच गोष्ट सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचा जो शिक्षण स्तर जेवढा अपेक्षित आहे, लर्निंगचा जो स्तर आहे तो कम्पेरेबल नाही आहे. म्हणजे आपण बाकीच्या जिल्ह्यापेक्षा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत खूप मागे आहोत.
म्हणजे आपण सुरुवात कुठून करतो? खूप खालून करतो. एकदम आपण ज्या डिस्कस केल्या गोष्टी, आता आपण पहा ना, सुरुवात जी आपली चर्चा झाली यातूनच झाली, गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी, आणि शेवटचं सत्र झालं ते सिंगापूरचं कसं शिक्षण प्रक्रिया कशी आहे. तर आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे, याच्यात काहीही दुमत नाही. आता आपण समजा विचार केलं, एक शहरी भागामध्ये मुंबई, पुणे या ठिकाणी एका चांगल्या कॉर्पोरेट स्कूलमध्ये अगदी under KG, upper LKG, upper KG, मग पहिली, दुसरी, तिसरी असं शिक्षण घेणारा विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आपल्या अंगणवाडीमधून पहिलीमध्ये जाणारा विद्यार्थी विद्यार्थिनी, तुम्ही दोघांना जर कम्पेअर केलं तर त्यांचा आजचा शैक्षणिक स्तर आपण जर पाहिला तर यातून त्यांचं भविष्य देखील आपण सांगू शकतो. बरोबर आहे. आपले 10वी 12वीचे पण मुलं साधं गुणाकार भागाकार करू शकत नाही, वाचू शकत नाही, तर मग आपण असं कसं अपेक्षा ठेवू शकतो की आपली मुलं त्या शहरातील त्या विद्यार्थ्यांसोबत स्पर्धा करू शकतात? बरोबर आहे, ह्याच्यात काही कन्फ्युजन नाही आहे. तर मग सुरुवातीलाच आपण जर त्यांच्या भविष्यातील त्यांचा शिक्षणाचा स्तर असेल, त्यांचा आर्थिक स्तर असेल, त्यांचं समाजातलं स्थान असेल, त्यांचं राजकारणातलं स्थान असेल, या सगळ्या ज्या भविष्यातील त्यांच्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या आपण इथंच कुठेतरी खुंटल्या जातात असं वाटत नाही का? जर आपण आत्ताच त्यांच्या शिक्षणामध्ये जर इन्व्हेस्ट केलं नाही तर भविष्य ग्लूमी आहे खूप. बरं, असं नाही की आपण काही करू शकत नाही, आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे करायचं आहे. बऱ्याच आपल्याच जिल्ह्यातल्या शिक्षकांनी ते चांगल्या प्रकारे करून दाखवलेलं आहे. आता जाजावंडीसारख्या ठिकाणी जर आपलं शाळा अशी परफॉर्म करू शकते तर इतर ठिकाणी देखील तसा प्रयत्न केला जाऊ शकतो. इच्छाशक्तीवर शेवटी गोष्ट येते. ही देखील गोष्ट वारंवार मसराम सरांनी आणि बेडके सरांनी दोघांनी ही गोष्ट नमूद करून दिलेली आहे. तर असं ठीक आहे, मी देखील मान्य करतो की आपल्याकडे संसाधनांचा अभाव आहे, आपल्याकडे शिक्षकांची कमतरता आहे, बरोबर. आपल्याकडे बऱ्याच गोष्टी आपण समजा एखाद्या कॉर्पोरेट स्कूलसोबत जर कम्पेअर केलं तर आपल्या शाळेमध्ये बऱ्याच गोष्टी कमी पडतायत, ठीक आहे. पण तरी देखील आपण या सगळ्या गोष्टीवर मात करून जे सगळ्यात बेसिक सगळ्या गोष्टी आपण कितीही चर्चा केल्या, शेवटी फंडामेंटल गोष्ट आहे की आपण आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना काय आपण शिकवतोय? जर एखाद्या शाळेमध्ये मला सांगा 6-7 वर्ष काढलेले एक शिक्षक आहे, त्या शाळेचा पटसंख्या 10च्या खाली आहे आणि त्या विद्यार्थ्यांना जर बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार सोबत झगडत असतील तर प्रश्न कोणाला विचारायला पाहिजे? बरोबर आहे. जर 5-10ची पटसंख्या आहे, मी पाहिली अशी शाळा, पटसंख्या 10च्या खाली आहे, ते शिक्षक तिथे 10 वर्ष आहेत आणि ते लेकरं आपले साधं मराठी वाचू शकत नाही. तर मग हा आपल्या मुलांचा चुकी आहे का की आपल्या त्या शिक्षकाची? किती प्रामाणिकपणे ड्युटी केली जाते. आता मी जिल्हा परिषदला बसलो, माझ्याकडे जे व्हिजिटर्स आहेत मुख्यतः आस्थापनाविषयक बाबी असतात, ते चुकीचं पण नाहीये, आपल्या अधिकारासाठी आपण लढायला पाहिजे. माझ्याकडे शिक्षक येतात, शिक्षकांच्या देखील ते देखील चुकीचं नाही, अगेन, नाहीतर तुम्ही दुसरं काही समजा. मे महिन्यामध्ये पहिला शिक्षक आला की ज्यांनी सांगितलं माझ्या शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही. तुम्हाला समजतंय मी काय म्हणतोय? 4 महिने मी त्या चेअरवर बसलोय, एकमेव एक फक्त शिक्षक येऊन म्हणे की माझ्या शाळेमध्ये ही समस्या आहे. त्याच्यानंतर आजपर्यंत माझ्याकडे एकही शिक्षक मुख्याध्यापक नाहीये की माझ्या शाळेमध्ये ही त्रुटी आहे किंवा मी माझ्या शाळेमध्ये असा असा उपक्रम करू इच्छितोय, मला याचा सपोर्ट करा. पण माझ्याकडे दररोज कमीत कमी सगळ्या व्हिजिटर्समध्ये कमीत कमी 5 हे असतात, बदली करून द्या, हा लाभ भेटला नाही, तो झाला, हा झाला, ते झाला विषय. आपली जी मूलभूत गोष्ट आहे ज्यासाठी आपण शासनाकडून पगार घेतो, ज्यासाठी आपण आपल्या जीवनातला एक मोठा पिरियड आपण व्यतीत करतो, त्याच्याप्रती आपण किती प्रामाणिक आहोत. म्हणजे जीवनाचाच विषय करा, विचार करा, तुमच्या जीवनाचा कमीत कमी 1/3 वेळ तुम्ही शाळेसाठी देताय, बरोबर? म्हणजे एकूण जर सगळा लाईफ स्पॅन धरला ॲव्हरेज लाईफ एक्सपेक्टन्सीनुसार 1/3 वेळ तुम्ही एका ॲक्टिव्हिटीसाठी देताय, तर ती ॲक्टिव्हिटी जरा व्यवस्थित करण्यात काय हरकत आहे? आता ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत आपण वर्षानुवर्ष करत आलो. आज सकाळी पण मुद्दा तो झाला की फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसीमध्ये आपण का करतोय, ह्याच्यात खूप वेळ जातोय. ते आपण का करतोय? कारण आपण वेळ दिलेला नाहीये. जर आपल्या 10वीच्या मुला मुलीला जर बेसिक गोष्टी येत नसतील तर आपण इथून तिथून आपण व्यवस्था म्हणून फेल झालेलो आहोत. तर हा कुठेतरी आपल्याला विचार करण्याची गरज आहे, अंतर्मुख होण्याची गरज आहे, स्वतःला आरशात पाहण्याची गरज आहे की आपल्याला या जिल्ह्यातील लेकरांसाठी काय त्यांचं भविष्य. जसा आपण सुरुवातीला प्रश्न विचारला, आपलं पहिलीचं लेकरू आणि मुंबई पुण्यामधील कॉर्पोरेट शाळेतील विद्यार्थी विद्यार्थी काय भविष्य आहे?
तर जर हा स्वतःला कुठेतरी प्रश्न विचारला तर आपण नक्कीच पुढे चांगल्या प्रकारे जाऊ शकतो. आता मुलांचा विकास करायचा, त्यांचा सर्वांगीण विकास करायचा, याच्या बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये पण खूप चांगल्या त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आता आपल्या प्रेझेंटेशनमधूनच दिसलं, आपले गट शिक्षणाधिकारी एटापल्ली आरमोरी यांनी आपल्याला दाखवलं आहे. ते शब्दचिठ्ठी संग्रह असेल, त्यानंतर I am teacher म्हणून जिथे कमी शिक्षक, ते खूप चांगली संकल्पना सांगितली. जे चांगले विद्यार्थी आहेत तेच त्यांना शिक्षक म्हणून बाबा शिकवा आपल्याबरोबरच्यांना, जोपर्यंत शिक्षक दुसरा क्लास घेत आहेत. नंतर पॅरेंटच्या समोर learn in front of parents असं म्हणून गोटुलला त्यांच्या पालकांसमोरच त्यांचं शिक्षणाची प्रगती कशी आहे त्यांना ती दाखवून देता येईल. नंतर इथे आरमोरीमध्ये देखील त्यांनी शाळेचा पटसंख्या कशी वाढवली, ती शाळा कशा प्रकारे केली आहे, ती एक स्पृहणीय चांगली आहे. पण ह्या अशा गोष्टी फक्त इंडिव्हिज्युअल एफर्ट्सवर न राहता त्या सिस्टमॅटिक कशी होतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा, म्हणून आज आपण इथं आलो होतो. म्हणजे एक शिक्षक त्यांची पूर्ण मेहनत लावून त्या शाळेचा चेहरामोहरा बदलतात 5 वर्षामध्ये, तर तीच गोष्ट बाकीकडे का होऊ शकत नाही? असं नाही की त्यांना आपण जास्त रिसोर्सेस दिलेत, असं नाही की आपण त्यांना जास्त पगार आहे, असं पण नाही आहे. तर ते करू शकले तर आपण पण करू शकतो. आज आपल्याला बरेच आपण NGO देखील बोलवले होते ज्यांनी आपल्या इथं काम करतात. विनोबा असेल, प्रथम असेल, मॅजिक बस असेल, त्यांनी देखील म्हणजे शिक्षण हा फक्त एकट्याचा विषय नाही आहे, फक्त आपण शासन म्हणून, तर त्यासोबत ह्या सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन असतील यांच्या पण सहकार्याने आपण चांगल्या गोष्टी पुढे येऊ शकतो. आता विनोबाचा जो त्यांची ॲप आहे, त्यांचं ॲनालिसिस करण्याची पद्धत आहे, तर त्या डेटाचा बराच आपल्या जिल्हा परिषदेला देखील फायदा झालेला आहे की आपल्याला एकदम स्पेसिफिक डेटा बेस्ड, आपल्याला डेटा ड्रिव्हन गव्हर्नन्स जे म्हणतो त्यानुसार आपल्याला कसे पुढे जाता येईल तशी त्यांची मदत झालेली आहे. प्रथमने देखील ती भारतामध्येही त्यांनी बऱ्याच ठिकाणी कार्य केलेलं आहे. तर या सगळ्यांना सोबत येऊन आपण पूर्ण जिल्ह्याचा शिक्षणाचा स्तर उंचावू शकतो. आपण त्या कशा प्रकारे करायचा या सगळ्या आज बऱ्यापैकी चर्चा झालेली आहे. आणि आपण आज आपण सिंगापूरचं ते जेवढं त्यांनी सांगितलेलं, जेव्हा सिंगापूर स्वतंत्र झाला त्यावेळी आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला, जवळपास एकाच वेळी आपण स्वतंत्र झालेलो आहोत. आणि आज त्या देशाने कुठपर्यंत मजल मारलेली आहे हे आपण पाहू शकतो. आणि आर्थिक बाबीतच बोलायचं झालं तर आपला देश देखील आता बऱ्यापैकी पुढे आलेला आहे. चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणतो.
तर आपण देखील शिक्षणामध्ये खूप प्रगती करण्याला वाव आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपण नक्कीच ते करून दाखवू शकतो. आपली टीम चांगली आहे, आपले लोक मोटिवेटेड आहेत. आता ज्या दुर्गम भागामधल्या शाळा आहेत, ज्या ठिकाणी आपले शिक्षक, काही शिक्षक एकदम नगण्य असे समजू आपण की जे सरकारचे जावई म्हणून आहेत की आम्ही इथे आलो म्हणजे आम्ही उपकार करतोय अशा प्रकारच्या मानसिकतेत आहेत, त्यांना वेळीच समज दिली पाहिजे, त्यांना वेळीच ऑन पेपर घेतलं पाहिजे. यासाठी आपली जी पर्यवेक्षीय यंत्रणा आहे त्यांनी त्या शाळांवर लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे आता सिरोंचा आहे तर सिरोंचा बीओंनी महिन्यातून कमीत कमी एकदा तरी धडक भेट त्या सोमनूरच्या शाळेला द्यायला पाहिजे. धानोऱ्याच्या आहे तुम्ही मुरुमगावला जायलाच पाहिजे. आपले भामरागडच्या असतील तुम्ही लायरीपर्यंत जायलाच पाहिजे. बिनागुंडा या तिकडच्या पण एरिया सगळा कव्हर करायला पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी आपल्या शिक्षकांपर्यंत एवढं क्लिअर पाहिजे की आमच्यापर्यंत पाहणारं कोणीतरी आहे. म्हणून ते जे व्हिजिट बुक आहेत त्या व्हिजिट बुक्सवर मला माझ्या पर्यवेक्षीय यंत्रणांची नोंद असणं अपेक्षित आहे. या या दिवशी व्हिजिट केली, तुमचे जिओ टॅग फोटोसह तो देखील मी शाळा सुरू झाल्यावर तुमचा सर्वांचा आढावा घेणार आहे. शाळेवर मला मायक्रो मॅनेज करण्यात इच्छा नाही आहे, कारण ते माझं काम देखील नाही आहे. पर्यवेक्षीय यंत्रणांनी ते काम करणं अपेक्षित आहे. शाळेमध्ये जायचं, तुम्ही बीओने कसं शेड्यूल करायचं कसं करायचं ते तुमचा पूर्ण प्रश्न राहील, परंतु शाळा आपलं जे कोर वर्क आहे, आपण कोर वर्क आहे बरोबर, शाळेवर तुम्हाला पर्यवेक्षीय नियंत्रण ठेवायचं हे तुमचं कोर वर्क आहे, ते तुम्ही करणंच अपेक्षित आहे. मग शाळेमध्ये जाऊन बेसिक गोष्टी, आता आपली SCERTची वेबसाईट आहे, मी तुम्हाला सगळ्यांना समन्वय सभेमध्ये दाखवून दिलं होतं की कशा प्रकारे आपल्याला तपासणी करायची, विशेषतः ह्या निपुण भारत निपुण महाराष्ट्राच्या त्या सगळे जे क्वेश्चन आहेत सोपे आहेत, प्लस मायनस सबस्ट्रॅक्शन डिव्हिजन या त्या शाळेमध्ये जाऊन तुम्ही ते करणं अपेक्षित आहे. खरंच काय शिक्षण स्तर या आपले शिक्षक काय करतात तिथे, ते तिथे उपस्थित राहिले पाहिजेत आणि त्यांनी अध्यापनाचं काम देखील व्यवस्थित केलं पाहिजे. तर बीईओ तुमचे शिक्षण विस्तार अधिकारी यांनी आपलं काम व्यवस्थित केलं पाहिजे. प्रत्येक आठवड्यामध्ये आता जसे शाळा सुरू होतील तुम्ही सोमवारी माझ्याकडे तुमचा दौरा आला पाहिजे आणि शुक्रवारी त्याचा कंप्लायन्स आला पाहिजे. म्हणजे मंडेला तुम्ही शाळेकडे जाताना, मंडेला आठवडा सुरू होताना या आठवड्यामध्ये या या शाळा मी कव्हर करणार आहे आणि फ्रायडेला या शाळा कव्हर झाल्या हा असा अहवाल आहे.
With geo tag photos अशा प्रकारे इथे आमच्या जिल्हा परिषदेकडे आला पाहिजे. आणि तुम्ही ज्या तपासणी केलेल्या शाळा आहेत त्याच शाळा मी देखील तपासणार आहे. म्हणजे तुम्ही तपासणी कशी करता हे देखील आपलं पाहिलं. तुम्ही तपासणी केलेल्या शाळा 5% आमचे जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी करतील. त्यांनी तपासलेल्या 5% शाळा मी तपासेल. म्हणून ते तपासण्यासुद्धा व्यवस्थित झाल्या पाहिजे आणि शाळेमधल्या गोष्टी वेळेत फ्लॅग झाल्या पाहिजे. जी मार्चमध्ये जी घटना झाली भामरागडला, तशा प्रकारची घटना कुठेही होणार नाही याची खबरदारी घ्यायला पाहिजे. पूर्ण टाईट करा. आपल्या मुलांवर मुलींवर कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचाराची घटना होता कामा नये. ही सुद्धा आपलीच मुलं आहेत, तर त्या दृष्टीने नैतिकतेने स्वतःची मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी ठेवून ती गोष्ट मॉनिटर करा. आणि ह्या अशा गोष्टी होता कामा नये. आणि जरी झाल्या तर रिपोर्टिंग करा, त्या लेकरांना सपोर्ट करा आणि त्या शिक्षकांचा काय कार्यक्रम करायचा तो आपण नक्कीच करू. पण त्याबद्दल नो नॉनसेन्स पॉलिसी ठेवायची आहे. नंतर आपण सुरुवातीला ही दोन वेळा DHOनी पण सांगितलं, मी पण सांगितलं, मलेरिया बाबतीत प्रत्येक सोमवारी ही प्रत्येक शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ह्याच्यात काहीही लॅप्स नको. ताप आलेला मुलगा मुलगी असेल, रिपोर्ट झालाच पाहिजे विदिन 24 आवर्स. वाटलं तर शाळानिहाय आपण डेडिकेटेड तुम्हाला सब सेंटर्सचे तर असतीलच, तुमच्याकडे कॉन्टॅक्ट असतीलच, नंबर्स घ्या, ते शाळेनिहाय पाहिजेत. म्हणजे फिवरची केस इमिडिएटली फ्लॅग झाली पाहिजे, ह्याच्यात काहीही लॅप्स नको. जर मुलं आपले घरी जरी असतील तर आजाराने मित्रांनी सांगितलं की फिवरने वगैरे आजारी आहेत, तर ते देखील रिपोर्ट इमिडिएटली फ्लॅग झाले पाहिजेत. ह्या 3 महिन्यामध्ये ॲब्सोल्युटली क्लिअर व्हिजिल ठेवायचं आहे की एकही फिवरची केस अनरिपोर्टेड जाता कामा नये. मुलांचं आपल्या आरोग्य महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी पण RBSKची टीम असेल तर ती, नसेल तर आपल्या यमोंना THOंना फ्लॅग करा आणि सगळ्या लेकरांची पहिल्या महिन्यात सगळ्यांची तपासणी व्यवस्थित झाली पाहिजे. कार्ड्स असतील तर कार्ड्स गुड, नसतील तर ते रिपोर्ट करा, आपण कार्ड्सचं काहीतरी जुगाड करू, पण सगळ्यांची तपासणी झाली पाहिजे. ते देखील पर्यवेक्षी यंत्रणेने पाहावं. या मिड डे मीलमध्ये देखील काही ठिकाणी त्यांची क्वालिटी खूपच खराब आहे, त्याच्यात देखील तुम्ही सर्वांनी फॉलोअप घेणं आहे. मला अपेक्षित आहे की आपले शिक्षणाधिकारी जेव्हा तुम्ही शाळेत व्हिजिट कराल त्यावेळी सगळ्यांनी मुलांसोबत खायचं. माध्यान्ह भोजन एकदा तरी आठवड्यात जेव्हा तुम्ही भेटीला जाल त्यावेळी मुलांसोबत बसून मला तुमचे फोटो पाहिजे, तर त्याच्यात क्वालिटी राहील, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नको.
ठीक आहे. आणि आपल्या आजच्या या सगळ्या शाळा प्रवेशोत्सवामध्ये, आपल्या कार्यशाळेमध्ये सकाळपासून आपण बऱ्याच गोष्टींची चर्चा केलेली आहे. त्याचा देखील आपल्याकडून चांगला फॉलोअप राहील. निपुण महाराष्ट्र, निपुण गडचिरोलीमध्ये आपण एक चांगला पथदर्शक असं सगळ्या राज्याला दाखवून देऊ. मला देखील नवीन उपक्रम राबवण्यात इच्छा नाही आहे. निपुण महाराष्ट्रामध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की आपल्याला याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही प्रोग्राम राबवायचा नाही. त्या VCमध्ये सुद्धा मला वाटतं राहुल सरांनी क्लिअरली सांगितलं होतं, आपल्याला दुसरा कोणताही उपक्रम करायचा नाही, जे काही असेल ते पूरक असेल निपुण महाराष्ट्रासाठी. म्हणून त्याच्यात काही वेगळं डोकं लावायची गरज नाही आहे. तुम्ही क्लिअर तो GR आहे त्या दृष्टीनेच करायचा आहे. आता जी 15-16 तारखेची आणि 30 तारखेची टेस्ट होईल ती आपली बेंचमार्कसाठी चांगली राहील असं माझी धारणा आहे. नंतर जी प्रथम आणि विनोबा करतायत तर I hope ते देखील आपल्या निपुणचीच बेंचमार्क ठेवतील. विनोबा ॲपने आपल्याला ज्या स्कॉलरशिपच्या टेस्ट आहेत त्या 7 करायच्या, किती करायच्या ते आपण सगळे चर्चा करू. आणि आजच्या ज्या चर्चेमध्ये ठरलेलं आहे की स्कॉलरशिपची तयारी आपण लवकर करूयात. मला वाटतंय जर सगळे पॉझिटिव्ह असतील तर आपण ती देखील लवकर सुरू करू, जेणेकरून जे ॲप्लाइड म्हणतो FLN नंतर ॲप्लाइड जे असेल ते आपण नक्कीच करू. शनिवार आपला खूप चांगला दिवस आहे, तर शनिवारी आपण आनंदायी शनिवार वगैरे करतो, तर त्या दिवशी देखील आपल्याला स्कोप आहे स्कॉलरशिपचे वगैरे ॲडिशनल क्लासेस करण्यासाठी, ते देखील करता येईल. परिपाठ जो दररोज होतो, आता काही शाळांमध्ये काही BOनी पण दाखवलं की लँग्वेजचा दिवस ठेवला जातो, तर जो सकाळी परिपाठ आहे त्यावेळी भाषा ठरवली जाऊ शकते, त्या भाषेमध्येच त्या दिवशीचा परिपाठ होईल असं इन्शुअर करावं. प्रत्येक मुलगा मुलगी आपली स्टेजवर.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.